दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे अखंड हरिनाम सप्ताह व श्री शिवलीलामृत ग्रंथपारायण सोहळ्याचे आयोजन मंद्रुप येथे 30 मार्चपासून करण्यात आलेले आहे. यंदाचे हे चौथा वर्ष असून मारुती मंदिरात 30 मार्च ते 3 एप्रिल या कालावधीत हा सोहळा होणार आहे. दररोज पहाटे 4 वाजता काकड आरती, सकाळी 8 वाजता शिवलीलामृत ग्रंथपारायण, सकाळी 11 वाजता गाथा भजन, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, संध्याकाळी 6 वाजता प्रवचन, 8 ते 10 हरिकीर्तन होईल. त्यानंतर हरिजागर प्रवचनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. प्रवचनकारांचे नावे याप्रमाणे: दिनांक 30 एप्रिल रोजी मलकारी मैनाळे यांचे प्रवचन होणार आहे. दिनांक 31 एप्रिल 2025 रोजी शंभू महाराज गुंड यांचे प्रवचन होणार आहे. दिनांक 1 एप्रिल रोजी वैष्णवी भंगारे यांचे प्रवचन होणार आहे. 2 एप्रिल रोजी विजयराज बिज्जरगी महाराज यांची प्रवचन होणार आहे. दुपारी 2 ते 5 या वेळेत विनायक गुरव महाराज यांची भारूड होणार आहे. त्यानंतर हरिकीर्तनकारांचे नाव याप्रमाणे: दिनांक 30 एप्रिल रोजी दत्तात्रय क्षीरसागर महाराज यांचे कीर्तन होणार आहे. तर दिनांक 31 एप्रिल रोजी विजय बंडे महाराज यांचे कीर्तन होणार आहे. तर दिनांक 1 एप्रिल रोजी शिवांजली जरांगे पाटील यांची कीर्तन होणार आहे. तर दिनांक 2 एप्रिल रोजी कृष्णा राऊत महाराज यांचे कीर्तन होणार आहे. गुरुवार दिनांक 3 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता दिंडी प्रदक्षिणा, सकाळी 10 ते 12 या वेळेत सुधाकर महाराज इंगळे यांची काल्याचे कीर्तन, त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सोहळ्यात सहभागी होण्याचे असे आवाहन जय हनुमान भजनी मंडळ व मंद्रुप ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेले आहे.
याही वर्षी आपल्या मंद्रुपमध्ये 30 मार्च ते 3 एप्रिलपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह, शिवलीला अमृत ग्रंथ पारायण आयोजित केलेलं आहे. तरी याचा लाभ सर्वांनी घ्यावा. मंद्रुप ग्रामस्थांनी, पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी याचा लाभ सर्वांनी घ्यावा.
सर्वांना रामकृष्ण हरी. प्रथमतः आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत जाणतेराजे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज या दोघांनाही भक्ती आणि शक्तीचं उगम जिथून होतं, ज्याप्रमाणे भक्तीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा उल्लेख घेतला जातं, त्याचप्रमाणे भक्तीमध्ये जगद्गुरू संत ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरू संत तुकाराम महाराज, सर्व साधू संतांना वंदन करून मी माझ्या मनोगताला सुरुवात करतो. चालू वर्षी अर्थातच आपला हिंदू धर्माचं भूषण असलेलं 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेल्या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपल्या मंद्रुपच्या पावननगरीमध्ये सालाबादाप्रमाणे याही वर्षी वर्ष चौथ्यामध्ये पदार्पण करत असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह व शिवलीला अमृत ग्रंथ पारायण सोहळ्यास दिनांक 30 मार्च 2025 पासून ते 3 एप्रिल 2025 पर्यंत या 5 दिवसाच्या कालावधीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह व शिवलीला अमृत ग्रंथ पारायण सोहळ्याचं आयोजन आपल्या मंद्रुपच्या मारुती मंदिरासमोर आयोजित केलं आहे. या 5 दिवसाच्या कालावधीमध्ये पहाटे 6 ते 7 काकडा आरती, त्यानंतर 7 ते 9 पर्यंत अखंड शिवलीला अमृत ग्रंथ पारायणाचं वाचन, त्यानंतर 10 ते 12 गाथा भजन, त्यानंतर संध्याकाळी 6 ते 7 हरिपाठ, 5 ते 6 हरिपाठ, त्यानंतर 6 ते 7 प्रवचन व 7 ते 10 या कालावधीमध्ये प्रसिद्ध कीर्तनकाराचे कीर्तन आयोजित केलेले आहे. कार्यक्रमाची पुढील रूपरेषा अशाप्रमाणे आहे. दिनांक 30 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता हरिभक्त परायण मलकारी मायनाळे महाराज यांचं प्रवचन, त्यानंतर संध्याकाळी 6 ते 7, 6 ते 10 वाजेपर्यंत हरिभक्त परायण दत्तात्रय क्षीरसागर महाराज यांचं कीर्तन आहे. त्यानंतर दिनांक 31 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 6 ते 7 यामध्ये युवा प्रवचनकार हरिभक्त परायण शंभू महाराज गुंड यांचं प्रवचन, त्यानंतर 7 ते 10 या कालावधीमध्ये बीडचे विजय महाराज बडे यांचं कीर्तन आहे. त्यानंतर दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी हरिभक्त परायण वैष्णवी दिदी भगरे यांचं प्रवचन. त्यानंतर 7 ते 10 या कालावधीमध्ये हरिभक्त परायण शिवांजलीताई जरांगे पाटील यांचं कीर्तन आहे. त्याचबरोबर दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 6 ते 7 या कालावधीमध्ये हरिभक्त परायण विजयकुमार बिज्जरगी सर यांचं प्रवचन. त्यानंतर संध्याकाळी 7 ते 10 या कालावधीमध्ये हरिभक्त परायण कृष्णा महाराज रावत, राहणार बेलगाव, तालुका बीड यांचं कीर्तनाचा कार्यक्रम आहे. आणि याच दिवशी 2 एप्रिल रोजी दुपारी 2 ते 5 या वेळेत हरिभक्त परायण विनायक महाराज गुरव यांचं सुंदर असं भारुडाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर 3 एप्रिल 2025 रोजी अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष गुरुवर्य सुधाकर इंगळे महाराज यांचं कालाचे कीर्तन 10 ते 12 या कालावधीमध्ये होणार आहे. तदपूर्वी सकाळी 7 वाजल्यापासून आपल्या मंद्रुपच्या पावन नगरीमधून नगरदिंडी प्रदक्षिणा होणार आहे. तर या सर्व कार्यक्रमास मंद्रुप व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा. या 5 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ज्यांना अन्नदानामध्ये सहभाग नोंदवायचा आहे, ज्यांना कीर्तन सेवेमध्ये सहभाग नोंदवायचा आहे, कोणत्याही स्वरूपात देणगी, यथाशक्ती देणगी द्यायची आहे, अशांनी मंडळाशी संपर्क साधून देणगी द्यावी. त्याचबरोबर या कार्यक्रमास आम्हाला हरिभक्त परायण सुधाकर इंगळे महाराज राष्ट्रीय अध्यक्ष, त्याचबरोबर अखिल भाविक वारकरी मंडळाचे सहजिल्हाध्यक्ष हरिभक्त परायण संजय पाटील महाराज, त्यानंतर व्यासपीठ चालक म्हणून आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे हरिभक्त परायण दत्तात्रय क्षीरसागर महाराज यांचं पुरेपूर मार्गदर्शन या सप्त्याला या 5 दिवसामध्ये लाभणार आहे. तरी मी जाहीररित्या गावातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की या 5 दिवसाच्या कालावधीमध्ये श्रवणाचा लाभ घ्यावा आणि यथोचित सेवा देऊन या मंडळास सहकार्य करावं. रामकृष्ण हरी.